मला त्याचा स्वभाव माहिती आहे, त्याला माझं माहिती आहे, त्यामुळे आमचं प्रत्येक वेळेस जमतं. किती भांडणं झाली ना तरी लय मोठी भांडणं होत नाही, पाच मिनिटात जवळ येतो आम्ही. मी इथून घरी गेलो की मला तेच चालू असतं की तू इथं असं करायला पाहिलं होतं, तिथे तसं, इथं खूप छान केलं, असे सांगतात.
अग
आत्ता मॅम पिना निघतात पाच सहा महिन्यात, जिम तर चालूच आहे आत्ता.
हां.
मग मी दाखवतो यांना मा- माझी बॉडी, मग मी कसा लुक करतो बघा.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. आमच्या आठवी-अ या वेबसिरीजला तुम्ही खूप छान प्रतिसाद देताय, त्यासाठी thank you so much. तुमच्या सगळ्यांचाच लाडका किरण म्हणजेच आज आहे तुमच्यासोबत आणि आपण त्याच्यासोबत गप्पा मारणार आहोत.
Shreyash Katke
तो कसा आहेस?
खूप भारी मज्जा वाटते, खूप एन्जॉय करतो आम्ही.
पण मला सांग ना श्रेयस, तू ऍक्टिंग मध्ये कसा आलास? म्हणजे ही सुरुवात कशी झाली तुझी?
म्हणजे नाही का बारीकपणे इच्छा होती जरा टी व्ही बघता की नाही वाटायचं की आयला आपण बी असं केलं पण गेलं पाहिजे इथं. मग आमच्या गावात आहे ना एक वेब सीरिज चालू झाली होती, मग तिथं बोलवलं, मी ऑडिशन दिली, मग त्यांनी मला घेतलं. बारीकपणे क्यूट दिसायचं ना खूप, मग मला घेतलं. मग तिथून पुढं सरांनी मग अं, नितीन सरांनी मला आजोळला बोलावलं, तिथं मी खूप काम केलं भारी. मग तिथून पुढं सर मला बोलवतच आले. मग इथून पुढं आता इच्छा आहे की एक टी व्हीला लीड रोल करायचा आहे रोल. हो
बरं, ते होईलच, पण बाबा पण तुझे ऍक्टिंग मध्ये आहेत, ते कुठे काम करतात?
हो हो हो. आत्ता ते सोने मराठीला सिरियल चालू आहे तुझं माझं सपन, त्याच्यात हिरोईनचे वडील.
हां. मग जेव्हा पहिल्यांदा घरी सांगितलं बाबांना की मला पण तुमच्यासारखं ऍक्टर व्हायचंय, त्यांची काय प्रतिक्रिया होती?
ते म्हणले तू कर, माझा खूप सपोर्ट आहे, तू सांग, तू कर, छान केलं की मी तुला काम देत राहील, फक्त तू छान कर.
अगदीच. पण मला एक ना खूप हा पर्सनल प्रश्न आहे जो मला तुला विचारायचा आहे. तुझं इंस्टाग्राम हँडल ऑफिशियल बबड्या काय बबड्या का आहे?
अ, जी पहिली वेब सीरिज होती ना माझी, त्यात माझं नाव बाबड्या होतं.
हां. हां.
मग मी तेव्हा ते सगळे ऑफिशियल टाकायचे, मग मी ऑफिशियल बाबड्या केलं.
हां.
हो.
मला सगळे तुला बबड्याच नावाने हाक मारतात की श्रेयस नावाने हाक मारतात?
आमच्या गावात तर मला बाबड्याच, बाबड्याच फेमसच झालोय तिकडे गावात.
हां. पण इथे कोणासोबत जास्त चांगली गट्टी जमली तुझी?
मधुकर.
ओम सोबत.
हो.
पण मी मगाचपासून बघते तो तुला मारतो, चिडवतो, तरी पण तो तुझा चांगला मित्र आहे.
कारण की आम्ही आजोळपासून सोबत आहे, मला त्याचा स्वभाव माहिती आहे, त्याला माझं माहिती आहे, त्यामुळे आमचं प्रत्येक वेळेस जमतं. किती भांडणं झाली ना तरी लय मोठी भांडणं होत नाही, पाच मिनिटात जवळ येतो आम्ही. हो.
<laughs> अगदीच. पण इथे तुला समजा किरणची भूमिका नाही दिली, इथे तुला अजून एक भूमिका करायची, एक वेगळी भूमिका, कोणती करशील, कोणाची करशील?
मी मधुकर.
मधुकरचीच करशील का?
हो. कॅरेक्टरच खूप भारी आहे मॅम ते.
हा? एक डायलॉग बोलून दाखव ना मधुकरच्या स्टाईलमध्ये.
दाद्या काय काम आहे का, म्हणजे आब्याला नुसतं अभ्यासातलं येतं, मला ब- अभ्यासातलं गावाबाहेरचं सगळं येतं. हो येतच.
झाले. अच्छा, हा मधुकरचा डायलॉग, व्हेरी गुड. छान. तुला सगळ्यात चांगली कॉम्प्लिमेंट कोणाकडून आली?
कॉम्प्लिमेंट म्हणजे तुला सगळ्यात छान कौतुक कोणी केलंय, कधी केलंय, कोणी मेसेज पाठवलाय असा?
हो, मग आवडतं सगळ्यांना, कारण की ते येतात तर मेसेज येतात की किरण तुझं कॅरेक्टर खूप भारी आहे, आम्हाला खूप आवडतं, तू भारी ॲक्टिंग करतो, असे खूप मेसेज येतात.
Very good. पण बाबा पण ऍक्टिंग क्षेत्रात असल्यामुळे तुझी वेब सीरिज बघून कधी तुला सांगितलंय की तू कुठे चुकतोयस किंवा तू कोणता सीन चांगला केला?
हो हो, खूप खूप. मी इथून घरी गेलो की मला तेच चालू असतं की तू इथं असं करायला पाहिलं होतं, तिथे तसं, इथं खूप छान केलं, असे सांगतात.
अजून काय असा मोलाचा सल्ला दिलाय की ऍक्टरने नेहमी ही गोष्ट लक्षात ठेवावी?
हम्म. नाही, असं काय नाही.
असं काहीच नाही.
नाही.
पण मी असं ऐकलं तुझा घरचा पण एक बिझनेस आहे, त्या बिझनेस बद्दल पण जरा प्रेक्षकांना सांग, म्हणजे प्रेक्षक तिथे पण जातील.
हो, हॉटेल आहे आमराई सिक्स्टी नाईन म्हणून, नक्की या तुम्ही. सासवड कोंढवा रोडला आहे.
पण इथे ज्या नितीन सरांसोबत काम करतोय किंवा नितीन सरांच्या अंडर काम करतोय, त्यांच्याबरोबर काम करण्याचा अनुभव कसा आहे तुझा?
खूप भारी आहे. मी त्यांच्या मी आजोळला आलो ना तेव्हापासून मला खूप भारी वाटतं, कारण की खूप आजोळपासून लय काय काय शिकाय भेटले सरांकडून, मग ते सांगू शकत नाही. खूप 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 भेटले.
खूप मस्त श्रेयस, तू अभिनेता तर होशीलच, पण त्यासोबतच कोणतं डिपार्टमेंट तुला हँडल करायला आवडतं? Production, light, camera?
Camera.
Camera.
हो, खूप आवडतं कॅमेरा पण.
हा, मग तुझा आवडता कॅमेरामॅन कोण आहे?
यश बगरे डी ओ पी, कारण की त्यात माझं आहे ना, जेव्हा ते इथं आला ना तेव्हापासून आम्ही एकत्र असायचो. ते पहिली त्याची माझ्यावर मैत्री झाली, त्यामुळं तो आतापर्यंत माझ्यावर फ्रेंडलीच, खूप मजा करतो आम्ही. म्हणजे सेटवर असेल तेव्हा बी करतो आणि जेव्हा ऑफिसला गेलो तर खूपच मग.
पण श्रेयस, मी ना खूप बघितलंय की तुला ना सगळे ते अ, तू तार लावले म्हणून तुला सगळे चिडवतात, ओरडतात, म्हणजे ओरडतात नाही पण चिडवतात, तुझी मस्करी करतात, तुला वाईट नाही वाटत?
हो हो. एका बाजूने वाटतं, एका बाजूने नाही वाटत. मित्र आहे, चेष्टा करतातच, मग समजून घेतो.
हा, पण येस, पण त्यांना सांग, मी बोलते तर मी तसं बोल की मी मोठा झाल्यावर
मी मोठा झाल्यावर
तुमच्यापेक्षा हँडसम होणार आहे,
तुमच्यापेक्षा हँडसम होणार, मी बॉडी बनवणार,
मी बॉडी बनवणार आहे आणि तुम्हाला सगळ्यांना जळवणार आहे,
तुम्हा सर्वांना जळवणार.
आणि तुम्ही जे मला बोलतायत ना दाताच्या पिना,
तुम्ही जे मला बोलता ना दाताच्या पिना,
ते मी सगळं खोटं पाडणार आहे.
मी ते सगळं खोटं पाडणार.
आणि हा इंटरव्ह्यू गेल्यानंतर जर तू हे केलं नाहीस तर मी तुला खूप मारणार आहे.
आत्ता मॅम पिना निघतात पाच सहा महिन्यात, जिम तर चालूच आहे आत्ता.
हां,
मग मी दाखवतो यांना मा- माझी बॉडी, मग मी कसा लुक करतो बघा, हे सगळी जळत्याल म्हणत्याल, मग फोटो काढायला येतात माझ्यावर.
एक्झॅक्ट जळ येस, सगळ्यात आधी फोटोशूट आपण करूया.
हो मॅम.
हां, तुझ्या अमराईमध्ये जाऊन आपण दोघं एक भारी फोटोशूट करूया.
हो, करूया मॅम. हो, डन डन.
हां, डन डन. त्यांना सांग डन. आणि एंड कसा करतो आपण?
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर itsmajja YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, शेअर करा, लाईक करा. Bye bye.
नमस्कार. आपली आठवी ही वेब सीरिज संपली असली तरी
आम्ही घेऊन येतोय दहावी.
तोपर्यंत नक्की बघा.
आमची पुढची वेब सीरिज.
आणि itsmajja YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.